आता आम्ही लाडक्या बहिणींच्या बाजूने पैसे बंद होणार यासाठी लढा उभारणार जयंत पाटील मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील अपात्रतेवरून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी महायुती सरकारला टोला लगावलाय आता आम्ही लाडक्या बहिणींची बाजू घेऊन काम करणार लाडक्या बहिणींचे पैसे बंद होणार नाहीत यासाठी आमचा लढा सुरू राहणार असून आम्ही तुमच्या मागे आहोत अशी भूमिका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी जाहीर केले लाडक्या बहिणी अपात्रतेवरून आमदार जयंत पाटलांनी ही भूमिका जाहीर केली आहे सांगलीच्या कुंडल येथे आयोजित कार्यक्रमामध्ये ते बोलत होते लाडक्या बहिणींनी तुम्हाला मते दिली आहेत त्यांना तुम्ही शब्द दिला आहे त्यामुळे एकदा दिले तर दिले त्यांनी मतं दिली आहेत त्यामुळे बघून द्यायचं होतं आम्ही घाई करा म्हणत होतो का अशा शब्दात महायुतीला खोचक टोला लगावत जयंत पाटलांनी महायुतीवर निशाणा साधला आहे आमच्या लाडक्या बहिणी तर फार इथं गोळा झालेल्या आहेत तुम्हाला बघून मला फारच अभिमान वाटतो की आपण लाडक्या बहिणी झाल्यामुळं फार चांगली एक व्यवस्था तुमच्यापर्यंत देते पण पाच साडेपाच लाख समित कदम लाडक्या बहिणींची नावं कमी झाली काय बरोबर नाही कसं आहे एकदा दिलं की दिलं मत दिली ना माणसांनी त्याच्यावर <laughs> बघून द्यायचं होत आम्ही काय काही करा म्हणत होतो का पण न बघता दिल्यावर आता थांबवता येणार नाही आणि म्हणून तुमच्या शेजारी उजव्या बाजूला जे बसलेले आहेत त्यांची भूमिका आहे की आता कुठल्याही महिलेचे दिलेले काय पंधराशे किती पंधराशे रुपये थांबवता येणार नाही आम्ही त्या बाजूने आता आम्ही लाडक्या बहिणींची बाजू घेऊनच काम करणार इतर पडे तुमचे पैसे बंद होणार नाहीत यासाठी आमचा लढा कायम चालू राहील आम्ही तुमच्या मागे आहोत तुम्ही काही चिंता करू नका त्यामुळे पाच साडेपाच लाख महिलांची नावं कमी झाली अधिक कमी होणार नाहीत याच्यासाठी तुम्ही तुमचं काहीतरी असेल ना भाजप राष्ट्रवादी एकनाथ शिंदे आणि तुमचा पक्ष हे काय ते बैठक असेल त्यात तुम्ही हे सांगा आवर्जून की आपल्याला लाडक्या बहिणींचे पैसे कमी करताना चुकून झाले कुणा बंगल्यातल्या एखाद्या महिलेला तुम्ही अठरा पंधराशे रुपये दिले झाले ना आपलं चूक झाली चालू ठेवायची बंद नाही करायची <laughs> <laughs> काय झालं दिलं तुम्ही दा देता मतं मिळाली ना माणसांनी <laughs> ज्यांनी मतदान केलं ला, त्या लाडक्या बहिणीला फसवल्यासारखं का कामाने एवढी व्यवस्था झाली पहिल्यान त्यासाठी आम्ही सगळे लाडक्या बहिणींच्या मागे उभं राहणार आहोत आणि हा निरोप आमचा समित कदम साहेब देतील असा मला विश्वास आहे नाही ते एकवीसशे रुपये ह्या बजेटमध्ये करायचं एकनाथ शिंदे साहेबांनी जाहीर केलेलं आहे आमचं सरकार आलं असतं तर आम्ही तीन हजार रुपये करणार बिरो रिपोर्ट <laughs> एन मराठी सांगली